नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दापोलाच्या बाजार भाव पाच रुपये ते पंचवीस रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे गुलछडी बाजारभाव एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाग्यश्री वाईट शंभर रुपये एकशे तीस रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पाला गड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव शंभर रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू पंचवीस रुपये ते बत्तीस रुपये प्रति किलो पिवळा झेंडू पंचवीस रुपये ते पस्तीस रुपये प्रति किलो लाल झेंडू मोठा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया पाच रुपये ते पंचवीस रुपये प्रति गड्डी आज सोपेची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट उलटेकडी मार्केटमध्ये विकलेला आहे कापरी बाजारभाव वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे जरबेरा पंधरा रुपये ते वीस रुपये प्रतिपंच कार्नेशन सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रतिपंच गुलचडी काडी डबलची पन्नास रुपये ते साठ रुपये प्रतिपंच पिंक डिझी वीस रुपये ते तीस रुपये प्रतिपंच कामिनी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिपंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे बोडेज गुलाब तुकडा साठ रुपये ते एकशे तीस रुपये प्रति किलो बोडेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफुल ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति पाऊच दा आज शोभेवंत सूर्यफुलाची मार्केटमध्ये विकलेली सोनचापा भाव आठ रुपये ते दहा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे माशे शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये सध्या जुई उपलब्ध नाही जिप्स पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच आज जिप्स फिलाची किंवा विकली आहे लिलीबंडल आठ रुपये ते दहा रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केट विकलेलं आहे बिजली बाजारभाव तीस रुपये ते साठ रुपये प्रति किलो आज मिक्स मधली बिजली आज मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती भाव शंभर रुपये एकशे चाळीस रुपये प्रति किलो आज सेंट व्हाइटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज व्हाइट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते पंधरा रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी सिंगलचे मार्केट विकलेली आहे ने। शेतकरी नऊ हे बाजार कमाल आणि किमान मध्ये उपलब्ध येईल पौर्णिमा येलो शेवंती शंभर रुपये एकशे पन्नास रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केट विकलेली आहे ने। कलर गुलाब वीस फुलांचा बंच तीस रुपये ते पन्नास रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रति बँच आज गोल्डन डीजी जी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा पाझार चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद